नमस्कार, मी अश्विनी. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला फिश बाहीचं पेपर कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. हा मी पेपर आपल्या साध्या बाहीचं पेपर कटिंग असतं ते मी घेतलेलं आहे. ही पुढची साईड आहे जी आपण पुढच्या साईडला जोडतो आणि ही मागची साईड एक पुढची साईड आहे. तर याचा मध्य काढून घ्यायचा बाही पेपर कटिंगचा. आता ही पुढच्या साईडला अडीच इंच तर एक मार्क करून घेतलेला आहे. आता खालच्या साईडून दीड इंच हे दोन मार्क करून घेतलेले आहेत आपण. ही पुढची साईड आहे, त्या साईडून आपल्याला फिशचा आकार द्यायचा आहे. हे दोन पॉईंट जुळवून आपला फिशचा आकार तयार होतो. हा असा थोडा गोल करून घ्यायचा. आता हे मी कट करून घेत आहे. हे आपलं पेपर कटिंग झालेलं आहे. थोडासा गोल करायचा, गोल आकार द्यायचा.
हे आपलं पेपरचं काप कटिंग झालेलं आहे. आता मी हे बाहीचे काठ अस्तर घेतलेलं आहे. हे फक्त काठ आहेत. हे अस्तरचे मी चार पीस कापून घेतलेले आहेत. हे असे चौकोन कटिंग केलेले आहेत. हा पार्ट असा ठेवून घ्यायचा अस्तरवरती, असा ठेवून घेतला. आता हे आपण खडूने मार्क करून घ्यायचा. अस्तर आपण बरोबर कापणार आहोत पेपर कटिंगसारखा. हे आपलं अस्तरवरती मार्किंग करून झालेलं आहे. आता हे कट करून घेत आहे मी. हे आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. हे अस्तर कटिंग झाले. आता आपण फक्त काठ घेणार आहोत, ब्लाऊज पीसचे असतात ते. आता हे व्यवस्थित करून घ्यायचे. हे पण चार पीस आहेत, चार तुकडे. आता हे पण व्यवस्थित करून घेतले. आता ह्याच्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवणार आहे. आता हे आपण कटिंग करून घेणार आहे. हे आपलं कटिंग झालेलं आहे. आता हे समोरासमोर ठेवून घ्यायचे असे, म्हणजे आपल्या दोन बाहीची कटिंग झालेली आहे. त्याच्यावरती मी साळ काठ ठेवून घेतले. आता हे आपण जॉईंट करायचे, अस्तर आणि कपडा जॉईंट करून घ्यायचा. हे असे दोन्ही जॉईंट करून घ्यायचे.
हे आपले दोन्ही पार्ट जॉईन करून झालेले आहेत, अस्तर आणि कपडा. आता एक्स्ट्राचा हा काटून कापून घ्यायचा. आता मी दुसऱ्या पार्टचा कापून घेते. हे दोन्ही पार्टचे आपले एक्स्ट्रा कापून झालेले आहेत. आता आपण फिशचं पायपिंग करणार आहोत खालच्या साईडून. त्यासाठी मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे पायपिंगला. रेडीमेड पायपिंग लावली तरी चालते. आता दुसऱ्या पार्टला खालच्या साईडून लावून घ्यायची पायपिंगची पट्टी. आता पायपिंग करून घ्यायची. याला पण मी पायपिंग करून घेते. हे बघा, आपले पायपिंग आता दोन्ही पार्टला झालेलं आहे. पायपिंग जरा मोठीच करायची, म्हणजे फिश बाहीला छान दिसते, जाड बनवायची. आता ही आपली पायपिंग करून तयार झालेले आहेत दोन पार्ट. आता हे एकावरती एक ठेवून घ्यायचे असे व्यवस्थित. आता आपण ह्या बाहीला मध्य काढणार आहोत. इथून अडीच इंच घ्यायचा, इथे खडूने मार्क करायचा अडीच इंचावरती. आता तिथे एक कैचीने कट द्यायचा. आता हा कोना आणि हा कोना कैचीने कट केलेला आहे, तो दोन्ही एकमेकावरती ठेवायचे, म्हणजे तो आपला बाहीचा मध्य होतो. तिथे एक पिन लावून घ्यायची, म्हणजे शिलाई व्यवस्थित बसते. आता आपण मध्यातून शिलाई देणार आहोत. ते दाब शिलाई द्यायची आणि पायपिंगच्या साईडून बाहेर काढायची, म्हणजे हे दोन पार्ट जोडले जातात. आता इथे धागा काटून घ्यायचा. आता हे पार्ट जोडून घ्यायचे दोन्ही, अशा प्रकारे जोडून घ्यायचे. तर मी पिन काढून टाकते. हा आपला मध्य आहे बाहीचा. बघा किती छान वाटते ही फिश बाही.
आता ह्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा. आपला पुढचा पार्ट अर्ध्या इंचावरून शिलाई मारलेली कट करून घ्यायची. तर इथे शिलाई मारून बाही ठेवायची. ही अशा प्रकारे झाली आपली फिश बाही तयार. छान वाटते ही फिश बाही काटापासून बनवलेली. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.